लिंगायत समाजाच्या शिवमहाकथा सोहळ्याची भव्य मिरवणुकीने सुरुवात. सांगलीमध्ये वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं आयोजित शिवमहाकथा सोहळ्यास मोठ्या दिमाखात सुरुवात झाली आहे. या निमित्ताने लिंगायत समाजाच्या वतीने भव्य रथ मिरवणूक काढण्यात आलेली आहे. वाराणसी जंगमवाडी पीठाचे डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातल्या गणपती मंदिरापासून तरुण भारत स्टेडियमपर्यंत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हजारो लिंगायत बांधव सहभागी झाले होते. चोवीस जानेवारीपर्यंत शहरातील तरुण भारत स्टेडियममध्ये लिंगायत समाजाचा शिवमहाकथा सोहळा पार पडणार असून यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने लिंगायत समाजाला देशातील चार पीठांचे स्वामी उपस्थित राहणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.